नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आहे श्रावणातील चौथा सोमवार, त्याचबरोबर आज आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी. तुम्हा सर्वांना श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. श्रीकृष्ण जन्माष्टमी कशी साजरी करावी याचा व्हिडिओ मी अगोदर अपलोड केला आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. आज श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त आपण भगवान श्रीकृष्णांच्या कोणकोणत्या सेवा कराव्यात. श्रीकृष्ण जन्माष्टमी सोहळा आपल्या रात्री बारानंतर साजरा करायचा आहे. तुम्ही मांडणी सकाळी केली असेल तर चालेल किंवा तुम्ही संध्याकाळी करणार असाल तरी देखील चालेल. आपल्याला रात्री बारा एकोणचाळीसच्या अगोदर काही सेवा करायच्या आहेत. या सेवा आपल्याला रात्री पावणे बारापासून सुरुवात केली तर चालतील. तर आपल्याला कोणत्या सेवा करायच्या आहेत? तुमच्या घरी जर भगवद्गीता असेल तर त्यातील पंधरावा अध्याय वाचायचा आहे. तुमच्याकडे जर भगवद्गीता नसेल तर दिंडोरी पंडित नित्यसेवेच्या पुस्तकात गीतेचा पंधरावा अध्याय दिलेला आहे, तो तुम्ही वाचू शकता. तुम्हाला गीतेचा पंधरावा अध्याय वाचणे शक्य नसेल तर तुम्हाला गीतेची अठरा नावे पठण करायची आहेत. गीता, गंगा, गायत्री, सीता अशी गीतेची अठरा नावे आहेत, ते तुम्ही पठण करायचे आहेत. ही अठरा नावे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ती बघून तुम्ही म्हणू शकता. संतान प्राप्तीसाठी भगवान श्रीकृष्णांची सेवा करणे खूप महत्त्वाचे आहे. तर यावेळी पती पत्नी दोघांनीही सेवा केली तर चालेल किंवा पत्नीने एकटीने केली तरी चालेल. तर संतान प्राप्तीसाठी आपल्याला संतान गोपाल मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र तुम्ही एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. हा मंत्र म्हणत असताना आपल्याला एक एक तुळशीपत्र भगवान श्रीकृष्णांच्या मूर्तीवर अर्पण करायचे आहेत. जर आपल्याकडं एकशे आठ तुळशीपत्र नसतील तर तुम्ही कमीत कमी अकरा, एकवीस अशी तुळशीपत्र भगवान श्रीकृष्णाच्या मूर्तीवर अर्पण करू शकता. शेवटचे जे आपण तुळशीपत्र अर्पण करणार असतो ते उचलून परत अर्पण केले तरी देखील चालेल. अशा पद्धतीने तुम्ही संतान गोपाल मंत्र म्हणायचा आहे. संतान गोपाल मंत्र हा देवकी सुत गोविंदा वासुदेव जगतपते देही मे तनया कृष्णा त्वामहं शरणागतः हा मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. अपत्यप्राप्तीसाठी हा मंत्र म्हणायचा आहे. ज्या महिला प्रेग्नंट आहेत त्यांच्यासाठी कोणती सेवा करायची आहे तर या दिवशी आपल्याला संतान गोपाल स्तोत्र म्हणायचे आहे. संतान गोपाल स्तोत्र हे तुम्हाला यूट्यूबला मिळून जाईल. संतान गोपाल स्तोत्र हे थोडे मोठे आहे, संस्कृतमध्ये आहे, पंधरा मिनिटात म्हणून होईल. श्रीशम कमलपत्राक्ष देवकीनंदन हरिम सुतसंप्राप्ते कृष्णम नमामि मधुसूदनम असे हे संतान गोपाल स्तोत्र आहे. तुम्हाला मी सुरुवातीच्या दोन ओळी सांगितल्या आहेत. तुम्हाला संतान गोपाल स्तोत्र हे यूट्यूबला सर्च करा किंवा गुगल सर्च केलं तर तुम्हाला ते मिळून जाईल. संतान प्राप्तीसाठीच्या सेवा झाल्या तर आपण आता ज्यांना भगवान श्रीकृष्णांची सेवा करायची आहे तर भगवान श्रीकृष्ण हे भगवान विष्णूंचे दशावतारातील आठवा पूर्ण अवतार आहे. तर आपण भगवान श्रीकृष्णांची सेवा केली तर भगवान विष्णूंचीही सेवा होते. तर आपल्याला या दिवशी विष्णू सहस्रनामाचे पठण करायचे आहे. विष्णू सहस्रनाम तुम्हाला यूट्यूबला मिळून जाईल, तुम्ही पठणही करू शकता किंवा श्रवणही करू शकता.
आता त्याचबरोबर आपल्याला विष्णू सहस्त्रनामावलीचे पठण करायचे आहे. विष्णू सहस्त्रनामावली म्हणजे भगवान विष्णूंची एक हजार आठ नावे पठण करायची आहेत. विष्णू सहस्त्रनामावली वेगळं आणि विष्णू सहस्त्रनाम वेगवेगळं आहे. तर तुम्ही त्यापैकी कोणती सेवा करणार आहात ती करू शकता आणि दोन्ही सेवा केल्या तरी देखील चालेल. त्याचबरोबर तुम्ही भगवान विष्णूंची अति उच्च कोटीची सेवा करायची आहे, ते म्हणजे व्यंकटेश स्तोत्राचे पठण. व्यंकटेश स्तोत्राचे पठण आपण अकरा वेळा किंवा एकवीस वेळा करू शकता. तुम्ही जर एकवीस वेळा व्यंकटेश स्तोत्राचे पठण करणार असाल तर वीस वेळा तुम्ही एक ते आठ ओवीपर्यंतच व्यंकटेश स्तोत्राचे पठण करायचे आहे आणि एकविसाव्या वेळी आपल्याला पूर्ण व्यंकटेश स्तोत्राचे पठण करायचे आहे. इतक्या सेवा करायच्या आहेत तर आपण पावणे बारापासून सुरुवात करावी. तर बारा एकोणचाळीसपर्यंत आपल्या ह्या सेवा पूर्ण नाही झाल्या तर आपण त्यानंतरही सेवा करू शकता. बऱ्याच ठिकाणी जन्माष्टमी दिवशी जागरण केले जाते, पण आपण या सेवा करण्याचे थोडा वेळ जास्त जागले तरी काही हरकत नाही, तरी आपल्या सेवा पूर्ण होणार आहेत आणि या प्रभावी सेवेचा आपल्याला भरपूर लाभही होणार आहे. कारण या सेवा भगवान विष्णूंच्या असल्या तरी आपण कारण भगवान विष्णूंचा आठवा अवतार असलेल्या श्रीकृष्णांची सेवाही होणार आहे. आज श्रीकृष्ण जन्माष्टमीला तुम्ही जितक्या जास्त सेवा कराल त्याचा आपल्या भविष्यात खूपच चांगला अनुभव आपल्याला येणार आहे. म्हणून या दिवशी तुम्ही भरपूर सेवा करा आणि आपल्या सेवेचा बँक बॅलन्स वाढवून ठेवा. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.